नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा पुन्हा स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि आता स्कूल बस दारात यायला लागल्यापासून आमचे ऋग्वेद ऋषांक जाम खुश आहेत. मस्त खुशी खुशीत स्कूल बसमध्ये शाळेत जातात आणि छान असं खुशी खुशीतच घरी येतात. तर मुलंही खूप खुश आहेत आणि खूप हुशार झालेले आहेत. तर आज आहे आमच्या श्यामदादाचा बड्डे, तर सर्वांनी जरूर विश करा श्यामच्या बड्डेला. तर दोन्ही आज्या आलेले आहेत बड्डेसाठी. आणि मुलं शाळेतून आल्यावर माझी मम्मी आलेली होती, तर संध्याकाळी आमची काकूही येणार होती. तर मुलं शाळेतून आल्यावर आम्ही आलेलो होतो शेतामध्ये. तर शेतामध्ये इथं भरपूर अशा शेंगा होत्या शेवग्याला, पण त्यावर शेंड्याला होत्या. तर मम्मीने अशा पद्धतीने शेवग्याचं झाडच पाडून टाकलं. तर चला आता तुम्हाला दाखवते पुढं व्हिडिओमध्ये थोडीशी गंमत, थोडीशी हशी, थोडीशी मजाक.
पाडून घेतलं गाडी.
हां, मग शेवग्याची शेंगा निघाले ना मग त्याला उंच होतं ते, मग असं उंच होतं, मग त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगाच काढता येईना. मग पाडून घेतल्यावर निघाले.
लागला का रे?
पाऊस यायला लागलाय, खूप ढग आलंय मस्त.
लई मोठी बारिश होणार.
चो बाजूनी आभाळ आलेलं आहे. पण
बारिश बोल, पावसाला बारिश बोल, बारिश की डोम दम, पावसाला बम.
आमच्या ऋषांगला लय छान गाणं येतं बरं का. बोल रे चू, चू गाणं बोल. ए चू गाणं बोल ना. हां इकडे बघ.
ये ग, ये ग.
ए ग ए ग सरी माझे मडके भरी. बघ किती शेंगा निघाले ते एका फांदीलाच बाई.
त्या कोणत्या फांदीच काढायचे का? काढ रे पोरा. नको बाबा.
हे बाई अंगावर येईन बरं का ती फांदी. सरक सरक, शेवगाच मोडून घेतला. ॲम्ब्युलन्स चालली. बाई बाई तू त्याच्यावरच खाली उभा आहे.
टकल्यावर पडलं ना.
बाई थांब, आपण नुसती शेंगा तोडू. थांब, शेंगा तोडू आपण.
हा तोड, तोड ना मग.
शांग लई शेंगा निघाले बाबा. आता तुम्ही शेवग्याचं झाडच पाडलं बाबा शेंगासाठी. हा शेंगासाठी म्हणलं शेवग्याचं झाडच पाडलं तुम्ही.
तू म्हणले म्हणून.
आज्या नात्यानी नाही बरं झालं. अगं ते ना परत फुटतं खालून, ते असं पडलं ना तरी काय हरकत नसती, परत फुटतं नवीन आणि परत शेंगा येतात त्याला.
हा ना,
हां आहे ना बाळू, आम्ही दरवर्षी असंच करतो, पाडून टाकीतो.
पाडून टाकतो आणि नवीन काढ.
धर रे.
हाय ना रे. ए,
ऋष काय करायचे ते शेंगा आता विकायला जायचं का? हा एवढ्या शेंगा वय विकायला जातो.
उदी माझ्याकडं.
पोरीला लई आवडत आहे शेवगा.
अरे बाय बाय दुखायला.
<laughs> दमलं बाई हे. असे कसे तुम्ही शेतात काम करायचे बाबा आता. बघा कपाशी छान झाली मस्त. त्या दिवशी एवढी खास दिसत नव्हती, पण पाऊस झाला काल परवा आणि खत पण टाकलं तर छान झाली कपाशी. आता याच्यात हाकलं ना आऊत तर हे सगळं गवत बारीक बारीक मोडून जाईन आणि अजून मस्त दिसन कपाशी. खूप आभाळ आलेलं आहे
सगळं काढून,
आज पण. आता संध्याकाळी पाऊस आला तर बरंच होईल.
सगळं काढून दे.
चला आता बास, आता उर्वरित भाग नंतरच्याला ठेवा. आज एक कार्यक्रम होता इथं, तर बाई आलेली होती कार्यक्रमासाठी. तर तिला म्हटलं आज थांब आता 1-2 दिवस, तर तिला ठेवलंय मी आता माझ्या घरी. तर तिला खूप शेवग्याच्या शेंगा आवडतात. तर शेवग्याच्या शेंगा उंच होत्या, निघतच नाही अजिबात. तर तिने काय केलं, दाव्याने ते शेवगा ओढून घेतला आणि फांद्या अशा पाडून घेतल्या आणि मग नंतर ते शेवग्याच्या शेंगा आम्ही काढल्यात. तर आमचा ऋषांग आता जाणार आहे शेवग्याच्या शेंगा विकायला, आहे ना बाळा? ए ऋष, ऋष ते भाई का ऋषांग चालला आता शेवग्याच्या शेंगा विकायला. ऋष इकडे बघ, ऋष <laughs> कुठं चालला एवढ्या शेंगा घेऊन विकायला? बाई काय खरं नाही बाबा आता. तर उन्हाळ्यात पाटाला पाणी आलं आणि 3 महिने सारखं पाटाचं पाणी सुरू होतं. तर मग आम्ही विहिरीचं काम जरा बंद ठेवलेलं होतं. आणि परत ए दाव घेऊन जाऊ नको तिकडं, इकडं आणि ते विहिरीवाल्यांचं आहे, इथं ठेव, ठेव इथं. ऋषांगला नुसतं खेळायला लागत शेतात आल्यावर. कपाशी मस्त दिसती. तर मग पुन्हा आता विहिरीचं काम सुरू केलंय. तर अशा पद्धतीने आता डबर निघालंय, डबर.
तुम्हाला दगड घ्यायची ना आता
हा आम्हाला हाय, तुम्हाला नाही न्यायचे असलं <laughs> नको बाळा.
घ्यायची ना आम्हाला सगळे एवढे दगड कशा
<laughs> एवढा मोठा दगड घ्या,
हे असं घ्यायचं छोटा
काळा दगड आहे बाई ते, तू म्हणती बघ. तर विहिरीत बार करून करून हे लोक असं हे काढीत असतात डबर, अगोदर खाली उकरून घेतात आणि मग नंतर पाटीने ते वर घेतात.
धरतो राव.
तर चला मी दाखवते तुम्हाला आता कशा पद्धतीने ते क्रेननी विहिरीतला माल असा वर घेतात.
चल बाबा रे, चल लई घ्या.
आता ह्या क्रेनच्या साह्याने जी पाटी खाली चाललेली आहे, तर विहिरीत खाली 4 जण आहेत, 4 लोक आहेत, तर ते ही पाटीत असे दगड भरून देतात. तर खूप रिस्की काम आहे हे.
तर याच्यामध्ये व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, कारण खाली पाणी चमकत होतं, तर त्यामुळं आता ते गडी दिसत नाही तिथं. पण तरी पण ते त्याच्यामध्ये दगड भरून देऊ राहिले आणि ती पाटी क्रेनच्या साहाय्याने वर घेतात आणि मग ते असं ढिगल मारतात दगडाचा. तर अशा पद्धतीने हे विहिरीचं काम सुरू असतं. खूप रिस्की आणि खूपच धोकेदायक असं काम असतं हे, पण तरीही पोटा पाण्यासाठी हे लोक हे सर्व काम करत असतात. तर आता शेवटचा टप्पा आहे.
आलो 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 आलो.
तर थोडक्यात आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे थोडंसं विहिरीचं काम कशा पद्धतीने करतात. आज काकू आणि मम्मी माझी आलेली आहे आई, तर संध्याकाळच्या वेळेस बसले इथं मस्त बास टाकून गप्पा मारत. आणि ज्योतीचं चाललेलं आहे घरामध्ये स्वयंपाक, ऋषांची चालली इथं बुळबुळ. आणि छान असं व्ह्यू तुम्हाला दाखवते आता संध्याकाळचा. मस्त असा आभाळ आलेला आहे, थंडगार असं वारं सुटलंय. हा आ? त्याला लय आनंद होतो बरं का ऋषांगला, कुणी आल्यावर लय आनंद होतो. तेव्हा आता इथंच बसन, त्यो जाणारच नाही आता घरात.
शाळेत जातो चांगला गोरा गोरा व्हायला लागला ना मग.
हा, शाळेत जातो तर सांग.
इकडं पाहिलं तिकडं पाहिलं.
हा, अभ्यास नाही का आज? रे ऋग्वेदने अभ्यास केलाय. संध्याकाळची वेळ आहे, 7-7:30 वाजलेले आहेत आणि आज आहे आमच्या श्याम पप्पाचा बर्थडे. तर ऋग्वेद आणि श्याम गेलेले आहेत केक आणायला आणि आम्ही इथं बाहेर बसलोय मस्त. तर आता छोटासाच बर्थडे करणार आहोत.
हवेशीर हवेशीर.
हवेशीर, हा हवेशीर बसलोय. तर छोटासा असा बर्थडे करणार आहोत. तर फक्त केक कापणार आहे, जास्त काही सोंग करणार नाही आम्ही.
गिफ्ट कोण देणार नाही?
आणि गिफ्ट ऋषांग देणार आहे पप्पाला. <laughs> देणार आहे ना ऋषांग?
हा.
आता काकुलान बाईला म्हणून दाखवणार आहे पोयम एक शाळेतली आहे ना बाळा, म्हण बरं. तर आमच्या ऋषांगच्या पंजा आहेत बरं का या. <laughs> आज्या पण नाही, ज्योतीच्या आज्या आहे आणि याच्या पंजा आहे या. किती भाग्यवान आहे ऋषांग.
पाऊस फुलाने पैसा पैसे झाला खोटा, पाऊस आला मोठा, ये ग ये ग सरी, माझे मटके भरी पाऊस.
मंगलला वेगळी साडी आहे ना. रंजनाच्या अंगावर का कोणाच्या अंगावर पाहिली का?
काय
म्हण म्हण ना.
सर आली धावून, माझे मटके वाहून,
मटके गेले वाहून.
मटके गेले वाहून.
हा. इथं ऋग्वेदने आणि पप्पानी छान असे केक आणलेले होते. तर आता इथं ज्योती करत आहे ताट तयार. मिस्टरांचा बर्थडे आहे ज्योतीच्या. <laughs> तर आता खूप दिवसातून आज बहीण काकू आलेले आहेत आमच्याकडं. तर <laughs> सहजच आल्या होत्या त्या आणि त्यांना माहीत पण नव्हता आज श्यामचा बड्डे. पण आता आम्ही छोटंसं करणार आहोत. तर चला आता तुमच्याबरोबर पण शेअर करू. तर बघता बघता श्याम 31 वर्षाचा झाला आणि या 31 वर्षामध्ये मी स्वतः काय काय अनुभवलंय, दुःख सुख सर्व माझ्या गाठीला मी बांधून ठेवलंय. तर हे 31 वर्ष कसे गेले हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर श्याम जेव्हा 2 वर्षाचा होता तर दुसरा बड्डे आम्ही जूनमध्ये श्यामचा केला आणि जुलैमध्ये त्याच्या पप्पांचं निधन झालं. तर तेव्हापासून परवड ही सुरूच असते, स्त्रियांची परवड कायमच राहणार आहे. तर मला माझ्या वडिलांच्या घरी यावं लागलं आणि माझ्या सर्व कुटुंबाने मला खूप असं छान असं सांभाळलं. तर तुम्हाला माहीतच आहे, माझे 7 चुलते आहे, 14 भाऊ आहे आणि बहिणी पण आहेत. तर सर्वांनी छान असं आम्हाला सहाय्य केलं आणि आमचा संसार उभा राहिला. तर 10-12 वर्षापासूनच आमचा संसार उभा राहिला आणि श्याम करता झाला. एक करता गडी माणूस आमच्या घरामध्ये आला आणि माझ्या दादानं श्यामसाठी मुलगी ही त्याची देऊ केली. तर अजूनच आमच्या संसारात भर पडली आणि अशा पद्धतीने आमचा चिमणी पाखरांचा संसार सुरू झाला. आणि या संसारात काय काय घडतंय तर हे मी तुमच्या पुढं सर्व दाखवत असते. आणि आमच्या संसारात ऋग्वेद ऋषांच्या रूपानं गोजीरवाने असे 2 बाळ आले आणि आता आम्हाला त्यांच्यासाठी सर्व काही करायचं आहे. तर असे छोटे छोटे सुख दुःख जीवनामध्ये येतच असतात आणि हिरिरीने त्यांना तोंड द्यावं लागतं. तर आम्हीही खूप असं दुःख पाहिलेलं आहे आमच्या आयुष्यामध्ये, पण आता खूप सुखच सुख माझ्या मुलांनी मला दिलंय.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असे अनेक वाढदिवस तुमच्या आयुष्यात येत राहो आणि तुम्ही आम्हाला त्या निमित्ताने गिफ्ट देत राहो.
आज्यांचं गिफ्ट आहे ते, आज्यांचं.
टाक ग. हॅपी बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
नानी इकडे बघा.
याला म्हणते रिअल स्माईल. 500 रुपये झाले आज.
पहिल्यांदाच वर्ष, इतक्या वर्ष झाला तर पहिल्यांदाच वर्ष.
पहिल्यांदाच आजच्या बर्थडे.
हा ना मग. आता हे
केक कट करा, मी घेते फोटो.
चला चला चला.
फोटो घेते ना.
चला चला.
हॅपी बर्थडे करा ना.
काय आज पण आता तुम्ही आले यार.
Happy birthday to you. Happy birthday.
चल.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Dear ऋग्वेदचे
papa.
Happy birthday to you. May God bless you. Bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
काय किती प्रेम आहे आईसारखं प्रेम जगात नाही.
त्यांनी तिकडे केक कापला ना ते.
नाही.
तर अशा पद्धतीने आम्ही श्यामचं छोटंसंच बड्डे सेलिब्रेशन केलं आणि आज मम्मी आणि काकू आल्या होत्या, तर अजूनच आम्हाला आनंद वाटला. आणि आता आम्ही सर्वजण पहिल्यांदा केक खाणार आहोत आणि मग नंतर जेवणाचा बेत करणार आहोत. तर चला तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.